तर नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आपल्या सर्वांना माहिती आहे की पोलीस भरती संदर्भात अत्यंत सकारात्मक गोष्ट आपल्यासोबत घडलेली आहे आणि ती म्हणजे कुठली, तर आपल्या सर्वांना माहिती आहे की पोलीस भरती जाहिरात जी आहे ते किती तारखेला फॉर्म चालू होणार ह्याची पूर्णपणे तारखा आलेल्या आहेत, पूर्णपणे टाईम टेबल आलेलं आहे, पूर्णपणे त्याच्यावर GR आलेला आहे, पूर्णपणे ऑनलाईन अर्ज चालू होण्याची तारीख संपूर्ण आपल्यापर्यंत आलेली आहे. तर मी तुम्हाला वारंवार सांगत होतो की ऑक्टोबर महिना जो आहे तो ऑक्टोबर महिन्याच्या पहिला 1 ते 15 तारखेच्या आत पूर्णपणे ह्याच्यामध्ये काही होऊ शकतं आणि तसेच प्रकारे झालेलं आहे की मित्रांनो, मी तुम्हाला सतत सांगतो, माझा जर तुम्ही पाठीमागचे व्हिडिओ बघितला तर मी सांगितलं होतं की 1 ऑक्टोबर ते 15 ऑक्टोबरच्या दरम्यान ही जाहिरात येऊ शकते, म्हणजे पहिली शक्यता वर्तवली होती आणि ती शक्यता आज खरी झालेली आहे की बाबा मी तुम्हाला सांगतो 100% खरं झालेलं आहे की पोलीस भरतीची फॉर्म चालू तारीख जी आहे ती चालू झालेली आहे. आता 7 तारखेपासून तारीख चालू झालेली आहे. नक्की तुम्हाला पूर्णपणे सांगणार आहे की तारीख कधीपासून चालू झालेली आहे, कधीपासून फॉर्म सुरू झालेले आहेत आणि कधीपासून फॉर्म भरायची तारीख संपणार आहे, तर संपूर्ण तुम्हाला अपडेट आज सांगणार आहे. तर आपल्याला माहिती आहे की जाहिरात आलेली आहे, 100% जाहिरात आलेली आहे, आपल्यापर्यंत दिसलेली आहे. प्रत्येकाने बघितलं नसेल तर तुम्हाला GR दाखवतो आणि डिस्क्रिप्शनमध्ये व्हॉट्सअप ग्रुपची लिंक दिलेली आहे, कारण की पोलीस भरती संदर्भात संपूर्ण माहिती आपल्या यूट्यूब चॅनल येत असते, त्यामुळे तुम्ही आपले यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करून टाका, जेणेकरून तुम्हाला पूर्णपणे माहिती बघायला मिळणार आहे. तर आपल्या माहिती आहे जाहिरात आलेली ती एक 100% झालेला आहे. त्यानंतर 7/10/2025 म्हणजे 7 ऑक्टोबर 2025पासून या अर्ज चालू झाले संध्याकाळी 12 वाजल्यापासून, संध्याकाळी 12 वाजल्यापासून 7 तारखेला या अर्ज चालू होणार आहेत. आणि पूर्णपणे आपल्याला माहिती आहे की परीक्षा शुल्क ही काय असणार आहे, तर संपूर्ण तुम्हाला त्याचा टाईम टेबल सेट शेड्यूल मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये व्हॉट्सअप ग्रुपची लिंक दिली आहे, त्याच्यामुळे टाकलेला आहे, टेलिग्राम चॅनलची लिंक दिलेली आहे, जेणेकरून तुम्ही जर पोलीस भरती करणार असाल तर अत्यंत महत्त्वाची माहिती आहे. कारण की मी तुम्हाला सांगितले हा दसरा जो आहे तो आपल्यासाठी अत्यंत उत्तम ठरणार आहे, कारण की आई जगदंबेने आपली हाका ऐकलेली आहे आणि तशाच प्रकारे आपल्यासमोर ही पोलीस भरती जाहिरात म्हणून आपल्याला दिलेली आहे. तर ही पोलीस भरती जाहिरात आपल्याला माहिती आहे की देवेंद्र फडणवीस यांच्या कृपेने म्हणजे म्हणता येईल देवाभाऊच्या सतत वारंवार प्रयत्नांनी ही जाहिरात आपल्यासमोर आलेली आहे आणि फॉर्म चालू झाले आहेत. आता विषय असा आहे की ग्राउंड कधी होणार, लेखी परीक्षा कधी होणार. आता आपल्याला माहिती आहे की ऑक्टोबर महिन्यामध्ये जर फॉर्म चालू झाले तर झालेले आहे 7 तारखेपासून ऑक्टोबर महिन्यामध्ये फॉर्मचं म्हणजे एकूण 30 दिवसाचा कालावधी असणार आहे आणि फॉर्म संपण्याची तारीख जी आहे ती 7/11 म्हणजे नोव्हेंबर महिन्यामध्ये 7 नोव्हेंबरला हे फॉर्म जे आहे ते संपणार आहे आणि म्हणजे एक महिन्याचा कालावधी आहे तो या पोलीस भरतीचा फॉर्म भरण्यासाठी असणार आहे. आणि ह्याच्यामध्ये आणखीन म्हणजे कसं असतंय की समजा आता पोलीस भरतीचे फॉर्म भरायला चालू झालेत, मग एक महिन्याचा कालावधी दिला म्हणजे ह्याच्यामध्ये आणखीन 15 दिवस वाढ दिली जाते, म्हणजेच फॉर्म जे आहे ते 20 नोव्हेंबर किंवा 22 नोव्हेंबरपर्यंत फॉर्म आणखीन वाढू शकतो, म्हणजे नोव्हेंबर महिन्यात तो पूर्णपणे फॉर्म भरण्यात जाणार, हे एक 100% कारण खरं आहे. तर नंतर आपल्याला माहिती आहे की आता नोव्हेंबर संपले की डिसेंबर महिना आहे आणि लगेचच नवीन वर्ष आहे 2026. आता 2026ला ग्राउंड होण्याची 100% शक्यता आहे, म्हणजेच ग्राउंड जे आहे ते 2026लाच होणार आहे, याच्यामध्ये कुठलाही बदल होणार नाही. आता पोलीस भरतीचा टाईम टेबल आपल्यासमोर आलेला आहे की ऑक्टोबर महिन्यामध्ये फॉर्म, नोव्हेंबर महिन्यामध्ये पूर्णपणे फॉर्मचा कालावधी आणि डिसेंबर मध्ये ह्याच्यामध्ये पूर्णपणे आपल्याला ही ॲडमिट कार्ड येण्यास किंवा तुमच्या ग्राउंडच्या तारखा पडण्यास, ग्राउंडची तयारी करण्यास, म्हणजे जानेवारी, फेब्रुवारी किंवा मार्च महिन्यामध्ये ग्राउंड जे आहे ते जाऊ शकतं. नवीन वर्षात तुम्हाला सांगितलं आहे. आता नवीन वर्षामध्ये कुठल्या महिन्यात नक्की जाणार ह्या बऱ्याच जणांचा प्रश्न आहे की ग्राउंड कधी होणार. आता सगळ्यांना माहिती आहे की कॉमन गोष्ट आहे की प्रत्येकाला माहीत झालं की ग्राउंड जे आहे ते नवीन वर्षात होणार 2026ला. पण ग्राउंड आहे ते कुठल्या महिन्यात होणार मी तुम्हाला सांगणार आहे. तर ग्राउंड जे आहे ते उन्हाळ्यामध्ये 1001% ग्राउंड होणार आहे. उन्हाळ्यामध्ये म्हणजेच मार्च, एप्रिल, मे ह्या 3 महिन्यामध्ये ग्राउंड होण्याची शक्यता आहे. आणि फेब्रुवारी, एप्रिल, मे आणि त्याच कालावधीमध्ये परत लेखी परीक्षा देखील होऊ शकते. हे पूर्णपणे तुम्हाला टायमिंग मी वारंवार सांगत आलेलो, कारण की बऱ्याच जणांचा विश्वास नव्हता की बाबा हे काय बी सांगते, काय सांगते. म्हणजे पहिली शक्यता, दुसरी शक्यता मी तुम्हाला सांगत होतो की 1 ऑक्टोंबर ते 15 ऑक्टोंबरच्या दरम्यान आपल्या बरोबर अशी काय गोष्ट घडणार आहे की पोलीस भरती तुमची झोप उडणार आहे. आणि बऱ्याच जणांची काल झोप उडालेली आहे. आणखीन आता काल जे विद्यार्थी ग्राउंडवर जात नव्हते ते विद्यार्थी काल पहाटेपासून दिसायला लागलेत. म्हणजे जाहिरात आली, कुठं काय झालं, म्हणजे त्यामुळे बरेच विद्यार्थी असे खडकडून जागे झालेत की बाबा जाहिरात आली त्यामुळे पोलीस भरतीचा ग्राउंड करायला तयारी केली पाहिजे. किंवा मी वारंवार तुम्हाला सांगतो, जे विद्यार्थी ग्राउंड करतात 100% तेच ह्या भरतीमध्ये लागणार आहे, बाकी यांचं काम नाही. कारण की ज्यांनी वारंवार रेग्युलर ग्राउंड केलं आहे, आपल्या व्हिडिओवर विश्वास ठेवला आहे, कारण की ज्यांनी आपलं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं आहे, मी तुम्हाला जी माहिती सांगतो ती तुम्हाला पटली होती. की ज्यांना पटत नाही ती नकारात्मक कमेंट करतो, ती अजून देखील पुढल्या वर्षी देखील लागत नाही आणि ह्या वर्षी देखील लागणार नाही. कारण की तुम्हाला जे सांगतो ते झालेलं आहे बाबांनो. तुम्ही वारंवार एकच प्रश्न धरून होता, ग्राउंड कधी होणार, लेखी परीक्षा कधी होणार आणि जाहिरात कधी येणार. तर जाहिरात पी आली, मी तुम्हाला सांगितलं की पोलीस भरती अशी येईल आणि अशी निघून जाईल, पण तुम्हाला हे कळणार नाही की कधी आली आणि कधी गेली. त्यामुळे तुम्हाला सांगत आहे की पोलीस भरती असं वार आहे की कधी येईल आणि कधी आपल्याला फक्त ते धरता आलं पाहिजे. त्यामुळे तुम्हाला सांगत आहे की बाबांनो, जाहिरात 100% आलेली आहे, ग्राउंडची तारीख, लेखी परीक्षा तारीख चालू झालेली आहे आणि फॉर्म तारीख चालू झाली आहे 7 ऑक्टोंबरपासून, म्हणजेच 3 ते 4 दिवसांनी, म्हणजे 5 दिवसांनी ग्राउंड हे चालू होणार. आज 2 का 3 तारीख आहे, अजून असं 4 दिवसांनी ग्राउंड आहे ते लेखी परीक्षा आणि फॉर्म भरण्याची मुदत हे चालू होणार आहे. म्हणजे तुम्हाला ह्याची पूर्णपणे तयारी करावी लागणार आहे. आता 7 तारखेपासून फॉर्म भरण्याची तारीख चालू झालेली आहे. त्यानंतर ऑनलाईन अर्ज बंद होण्याची तारीख 7 नोव्हेंबर दिलेली आहे. फक्त मी तुम्हाला सांगेन ह्याच्यामध्ये आणखीन 15 दिवस 100% वाढ होणार आहे, ह्याच्यामध्ये कुठलाही बदल होणार नाही. कारण की आता ज्या विद्यार्थ्यांचे कागदपत्र नाहीत किंवा काही नाही त्याचा पूर्णपणे आपल्या चॅनल व्हिडिओ टाकणार आहे थोड्याच वेळात. त्यामुळे तुम्ही पूर्णपणे माहिती बघायची असेल, पूर्णपणे पोलीस भरतीचा फॉर्म भरल्यापासून पूर्णपणे शेवटपर्यंत तुम्हाला टायमिंगनुसार तुम्हाला संपूर्ण माहिती बघायची असेल तर तुम्ही आजच आपले यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करून टाका. धन्यवाद.